टेबल क्रमांक 8 आणि आम्हाला मिळालेला प्रश्न होता की नेहमी मागे असणाऱ्या शाळा किंवा क्लस्टर्स सुधारण्यासाठी आपण काय करू शकता? आणि आमच्या ग्रुपचं नाव आहे ज्ञानवर्धिनी ग्रुप. याच्यानंतर आपल्याला सर सगळं समजावून सांगतील.
मी फक्त 20 मिनटं बोलणार आहे. 20 मिनटं नाही, त्यात झिरो करून टाका, 2 मिनिट बोलणार आहे. तर ज्ञानवर्धिनी ग्रुपकडून टॉपिक आहे आमच्याकडे, नेहमी मागे असणाऱ्या शाळा क्लस्टर्स सुधारण्यासाठी आपण काय करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शाळा आपली क्लस्टर्स आहेत, तर शाळा जर झाली तर क्लस्टर्स ॲटोमॅटिक पुढे येणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या ग्रुपच्या चर्चेतून असं निदर्शनास आलं की जे मागे राहतात ते का राहतात, त्याच्या उणीवा, त्यामागचं कारण काय ते शोधणं गरजेचं आहे की मागे काय आहे, मागे शाळा काय आहे. मग मागे शाळा का आहे हे शोधल्यानंतर त्या शाळेमध्ये असणारे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याशी संबंधित पालक, शिक्षक यांच्यामध्ये स्वची जाणीव निर्माण झाली पाहिजे. म्हणजे त्यांनी सगळ्यांनी स्वतःचं सेल्फ इव्हॅल्युएशन केलं पाहिजे की मी कुठे आहे, मला काय करायचं आहे, काय केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीची जाणीव जिथपर्यंत होणार नाही तिथपर्यंत आपण पुढे सरकणार नाही. म्हणजेच आपल्याला तिथे ध्येय ठरवावं लागेल, तेव्हाच आपण यशस्वी होऊ. त्यानंतर आपल्याला दुसरा विषय आपल्याला घेता येईल की मागे राहणाऱ्यांना पुढे नेण्यासाठी की पालक, शिक्षक यांच्यामध्ये इंटरॅक्शन झालं पाहिजे, आंतरक्रिया झाली पाहिजे. आज जर बघायला जर गेलं तर शाळेविषयी पालकांची उदासीनता खूप मोठ्या प्रमाणात आहे ग्रामीण भागामध्ये, शहरी भागात म्हणत नाही. की ज्या पद्धतीनं मी एक शिक्षक आहे, माझा विद्यार्थी कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये जर असेल तर मी नेहमी उदाहरण देतो की ज्यावेळेस पालक मीटिंग आयोजित केली जाते त्यावेळेस मी माझ्या विद्यार्थ्याचा ग्राफ्स विचारताना त्या शिक्षकाला विचारतो की माझा विद्यार्थी मागे का आहे, बरोबर, एक शिक्षक म्हणून. तर हीच जाणीव जर त्या पालकाला निर्माण जर झाली त्या ग्रामीण भागातल्या की माझा मुलगा कुठे आहे, माझा मुलगा शाळेमध्ये गेल्यानंतर तो सुरक्षित आहे का, ही भावना जेव्हा त्या पालकाच्या मनात निर्माण होईल की या योग्य ठिकाणी माझा विद्यार्थी गेलेला आहे, एक आंतरक्रिया चांगली जर झाली तर ती शाळा सुद्धा मागे राहणार नाही. त्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग हे जर घडलं, विद्यार्थ्यांना आनंदमय वातावरण निर्माण जर केलं, ॲक्टिव्हिटीतून शिक्षण जर दिलं, की जसं बघा फिनलँडचं सांगितलं की कशा पद्धतीनं ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात, कशा पद्धतीनं बंधनं आहेत, तर हे सगळं जर आपण ठरवलं तर आपली शाळासुद्धा मागे राहणार नाही. त्यानंतर शिक्षकाचं कौशल्य म्हणजेच कदाचित असं म्हणता येईल आपल्याला की आता जे जग पुढे चाललेलं आहे की तंत्रज्ञानाचा युग आहे, तर एखाद्या शिक्षकाला एखादी गोष्ट जमत जर नसेल तंत्रज्ञानाची तर ती सुद्धा आपण शिकून घेणं आणि विद्यार्थ्यांना कसं मोहित करता येईल, आकर्षित कसं करता येईल शाळेच्या दृष्टिकोनातून, तर ते एक आपल्याला करता येईल. त्यानंतर शाळा विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन. जसं आता एक मध्यंतरी आपण एक जाहिरात बघितली होती, सगळ्यांनी ऐकली असेल की त्यांनी घोषित केलं होतं की माझ्या शाळेतला एकही विद्यार्थी असा दाखवा की ज्याला वाचता लिहिता येत नाही, म्हणजे निपुण झालेला नाही, त्याला 1 लाख रुपयाचं बक्षीस, असा बोर्ड बाहेर लावलेला होता शाळेने. कदाचित अशी आपण एखादी प्रोत्साहन जर दिलं, अशी एखादी जाहिरात जर दिली, असं आपण काही काम जर केलं तर नक्कीच आपली शाळा ती काही मागे राहणार नाही. आणि सगळे आपण शिक्षक आहोत, त्याच्यामुळे आपल्याला माहित आहे की भौतिक संसाधनं गरजेचे आहेत, परंतु भौतिक संसाधनापेक्षाही माणसाची जी इच्छा आहे की मला काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, हे जर ठरवलं सगळ्यांनी तर आपल्या कोणत्याच शाळा मागे राहणार नाही. तर 2 मिनिटाचा आमचा अवधी पण संपलेला आहे, तर थांबतो, बोलण्यासारखं बरंच आहे.
तत्पूर्वी माझी एक वर्षाआधी बदली झाली आहे आणि मी कदाचित आपण नाव ऐकलं असेल, भंडारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खराशी, आदिवासी भागात नक्सलाईट भागामध्ये मोडणारी ही छोटीशी शाळा आणि आपल्यापैकी काही लोकांनी तिथे भेटसुद्धा दिली असेल. तिथे 14 वर्ष सेवेनंतर मी आत्ता 6-7 महिन्या अगोदर नवीन शाळेत रुजू झालो आहे. तर आमचा जो ग्रुप आहे तो ग्रुप आहे ग्रुप क्रमांक 5 आणि आमच्या ग्रुपचं नाव आहे डॉक्टर APJ Abdul Kalam group, ज्यामध्ये आमच्याकडे टॉपिक आलेला आहे क्लस्टर हेड किंवा साधन व्यक्तींची 5 महत्वाची कर्तव्ये किंवा जबाबदाऱ्या काय असतील आहे. आता याचा विचार जर आपण केला तर क्लस्टर हेडचे कर्तव्य निव्वळ 5 असू शकत नाही, परंतु आम्हाला असं सूचित करण्यात आलेलं आहे की जेवढे काही जबाबदाऱ्या असतील आहे, 10 असतील, 15 असतील, 20 असतील, त्यापैकी काही महत्त्वाच्या की ज्या अगोदर ऑलरेडी केल्या जात आहेत आणि यापुढे काय करणं अपेक्षित आहे क्लस्टर हेडने, यासाठी आम्ही काय 5 कीवर्ड काढलेले आहेत. त्यापैकी पहिला आहे ते म्हणजेच शाळेला भेटी देऊन विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासणे व गुणवत्ता सुधारणेस वाव देणे. आणि हे आम्ही गुणात्मक कॅटेगरी, गुणात्मक जे कर्तव्य असते केंद्रप्रमुखांचे त्यामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे प्रत्येक कर्तव्याला आम्ही कॅटेगरीज सुद्धा केलेला आहे. आणि यामध्ये केंद्रप्रमुखांनी बऱ्याच वेळा शाळांमध्ये भेटी होतात, परंतु त्याचं कुठेतरी ट्रॅकिंग होत नाही की संबंधित शाळेचा संबंधित वर्गातील विद्यार्थी कुठल्या ग्रेडमध्ये आहे. फक्त ओरली त्याची व्हिजिट केली जाते, परंतु त्याची ट्रॅकिंग केली जात नाही. परंतु आता आपण विनोबा ॲपमध्ये बघतो तर शिष्यवृत्ती परीक्षांचा आढावापासून तर प्रत्येक शाळेचं ट्रॅकिंग जी पद्धत विनोबामध्ये असते आहे, तसंच कुठलं तरी तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर असं ॲप असावं की क्लस्टरला सुद्धा प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांचं गुणवत्तेचं ट्रॅकिंग करता आलं पाहिजे.
अपने दुख में रोने वाले मुस्कुराना सीख ले, दूसरों के दुख दर्द में आंसू बहाना सीख ले, दूसरों के दुख दर्द में आंसू बहाना सीख ले.
नमस्कार, माझं नाव देवानंद घरत. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सावरला, तालुका पवनी, जिल्हा भंडारा येथून आलेलो आहे.
नमस्कार नमस्कार, माझं नाव मीरा ज्ञानोबा मुसळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळमना, जिल्हा नागपूर येथून आलेली आहे. सर्वात पहिले विनोबा टीमचे मनापासून खूप खूप धन्यवाद इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
आमचा विषय आहे सरकारी शाळा आणि जे कृष्णमूर्ती यांच्या शाळेसोबतची तुलना. आम्हाला तुम्हाला स्क्रीनला दिसत असेल तर आम्ही पहिला मुद्दा, चर्चेचा मुद्दा घेतलेला आहे, तो आहे शिक्षणाचं तत्त्वज्ञान. जे कृष्णमूर्ती शाळा आणि सरकारी शाळांमध्ये नेमकं काय फरक आहे? तर ज्या सरकारी शाळा आहेत त्या सर्वसमावेशक विद्यार्थ्यांचा विचार करून राष्ट्रीय राज्यस्तरीय धोरण असेल, पहिल्यांदा धोरण तयार होतं, NCF असेल, SCF असेल, त्यावर आधारित अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम सरकारी शाळांमध्ये केलं जातं. तर जे कृष्णमूर्तीची जी शाळा आहे यामध्ये प्रामुख्याने फरक असा आहे की जे कृष्णमूर्ती हे प्रसिद्ध तत्वज्ञान.
प्रेमींचे या दुपारच्या सत्रामध्ये हार्दिक स्वागत. टेबल क्रमांक 9ला विषय देण्यात आलेला होता, सर्व शाळांमध्ये सर्वांगीण शिक्षणासाठी कोणत्या 5 गोष्टी करता येईल. आमच्या ग्रुपतर्फे डिस्कशन करून काही मुद्दे काढलेले आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम मी सन्माननीय पद्मा सरांना पाचारण करतो, ते मुद्दे स्पष्ट करतील.
नमस्कार. सर्व शाळांमध्ये सर्वांगीण शिक्षणासाठी कोणत्या 5 गोष्टी करता येईल, यामध्ये आम्ही पहिला मुद्दा घेतला हेल्दी स्कूल कन्सेप्ट. सर्वप्रथम आपण आपली ही शाळा हेल्दी असली पाहिजे, याकडे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. हेल्दी या शब्दाचा अर्थ फक्त फूड नव्हे तर ती मातृभाषेकडे लक्ष देणारी असली पाहिजे. त्यानंतर हेल्दी फूड त्यामध्ये असलं पाहिजे, वॉटर, त्यानंतर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी त्यामध्ये असली पाहिजे, क्रिएटिव्हिटी ही त्या शाळेमध्ये जपल्या गेली पाहिजे, इनोव्हेशन यावर काम केलं पाहिजे, सोबत अभ्यासक्रम सुद्धा पूर्ण केला पाहिजे, मुलांचा कॉन्फिडन्स लेवल कसा वाढेल यावर सुद्धा आपल्याला काम करता आलं पाहिजे, क्रिएटिव्हिटी आणि व्हॅल्यू आपण जपले पाहिजे. या सगळ्या मूल्यांचा विचार करता आपण हेल्दी स्कूल बनवली पाहिजे असा आमचा पहिला मुद्दा आहे.
दुसरा मुद्दा आहे, शाळा ही विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून देणारी असली पाहिजे. वेगवेगळ्या संधी ही शाळांनी उपलब्ध करून दिली पाहिजे. त्यामध्ये जसं व्यावसायिक शिक्षण आहे, उद्योजकता आहे, या गोष्टी शाळेतून मिळायला पाहिजे. क्षेत्रभेट, सहली आहे, वेगवेगळे प्रकल्प, प्रयोग, आता जे कोडिंग आहे ते सुद्धा आपण शाळेतून देऊ शकतो. याशिवाय संगणक शिक्षण, या सगळ्या संधी शाळेने उपलब्ध करून दिल्या पाहिजे. तिसरा मुद्दा आम्ही घेतला की शाळेमध्ये कला व सृजनशील अध्ययन असलं पाहिजे. अर्थात संगीत, नृत्य, नाटक, चित्रकला, हस्तकला या सगळ्या गोष्टी शाळेने जपल्या पाहिजे. नंतरचा मुद्दा आहे, शाळा ही इको फ्रेंडली असली पाहिजे. अर्थात आपण वृक्षारोपण करतो, त्यासोबत रिसायकलिंगवर आपण भर दिला पाहिजे की जास्तीत जास्त पुनर्वापर कसा करता येईल. परसबाग तर आपण कंपल्सरी करतोच, यासुद्धा महत्त्वाच्या गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत. शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ती म्हणजे शाळा समाजाभिमुख असली पाहिजे. अर्थात आपली SMC active असली पाहिजे, लोकसहभाग शाळेला असला पाहिजे, पालकांचा सक्रिय सहभाग आपल्या शाळेला असला पाहिजे. या पाच गोष्टी जर कोणत्याही शाळेला, कितीही दुर्गममधली शाळा असेल तर ती टॉपवर बनू शकते. यामध्ये आम्ही भौगोलिक ज्या बाबी आहेत त्याला प्राधान्य न देता ज्या प्रत्यक्ष आपण करू शकतो त्या बाबींना प्राधान्य दिलेलं आहे. हे आमचे पाच मुद्दे आहेत. धन्यवाद.
केंद्रप्रमुखाचा केंद्राच्या प्रगतीसाठी 5 महत्त्वाच्या भूमिका स्पष्ट करा. त्यामध्ये आम्ही जे मुद्दे काढलेले आहेत, नियोजन, व्यवस्थापन, नियंत्रण, नेतृत्व आणि प्रत्यार्पण या 5 मुद्द्यावर आम्ही नियोजन केले आहे. त्यापैकी पहिला मुद्दा आहे नियोजन व कारवाई. आता कोणत्याही कामाचं जर चांगलं नियोजन झाला तर केंद्राच्या विकासासाठी ते उपयोगाचं ठरणार आहे. त्यासाठी सत्राच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जे काही कामं करायचे राहतात केंद्रप्रमुखाला, त्या सर्व कामाची योग्य पद्धतीने नियोजन केलं. त्याच्यात शैक्षणिक कामही शैक्षणिक उपक्रमही असतील, शैक्षणिक नियोजन असेल किंवा उपक्रमाचे नियोजन असेल, त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी नियोजन आवश्यक असते. आणि या सर्व योग्य पद्धतीने जर नियोजन केलं तर केंद्राच्या विकासासाठी ते कामी येणार आहे.
केंद्रप्रमुख हे सर्वात उत्तम असे मॅनेजर आहेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. भूमिका ती पोस्टमनाची न राहता उत्तम मॅनेजर, आणि तोही मॅनेजमेंट असा असायला पाहिजे का 360 डिग्रीज आपण पूर्ण विचार करून केंद्राचा आणि त्याला तंत्रज्ञानाची ताळमेळ जर या मॅनेजमेंटमध्ये देता आली तर ते उत्तम होईल.
प्रभावी केंद्रप्रमुख होण्यासाठी त्याच्यामध्ये नियंत्रण हा गुण असणं आवश्यक आहे. त्यामध्ये प्रभावी शालेय कामकाजाचं नियंत्रण आणि प्रभावी शैक्षणिक उपक्रमांचं नियंत्रण या गोष्टीचा समावेश होतो.
क्लस्टर हेडची भूमिका प्रभावी होण्यासाठी महत्त्वाचं गुण आहे नेतृत्व गुण. आणि ते केंद्रप्रमुखाचं नेतृत्व गुण कसं असलं पाहिजे? नंबर 1, प्रभावी असलं पाहिजे. दुसरं आहे ते आदर्शवादी असलं पाहिजे. त्यानंतर सदैव प्रेरित करणारं असावं आणि आत्मविश्वास वाढवणारं असावं.
केंद्रप्रमुखाची भूमिका प्रभावी होण्यासाठी मला पाचवा मुद्दा सांगावासा वाटतो की प्रत्याभरण ही भूमिका केंद्रप्रमुखांना निभावी लागते. यामध्ये आपल्या शाळांमध्ये किंवा केंद्रामध्ये ज्या काही उणीवा आहे त्या त्यांना शोधता यायला पाहिजे आणि उणीवा शोधून झाल्यानंतर त्या बाबीवर योग्य मार्गदर्शन केंद्रप्रमुखांना करावं लागतं. आणि त्याच्यानंतर तिसरी प्रत्याभरणामधला महत्त्वाचा मुद्दा आहे की सर्वांना प्रोत्साहित करणे. केंद्रप्रमुखांनी जर शाळेला आणि शाळेतील शिक्षकांना जर प्रोत्साहित केले तर त्याच्या हाताखाली जी असलेली जी टीम आहे ती त्यांचा संपूर्ण केंद्र बदलवून टाकेल. तर अशा प्रकारे केंद्रप्रमुखाची भूमिका प्रभावी होण्यासाठी नियोजन व कार्यवाही, व्यवस्थापन, नियंत्रण, नेतृत्व आणि प्रत्याभरण या 5 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.
प्रेमींचे या दुपारच्या सत्रामध्ये हार्दिक स्वागत. टेबल क्रमांक 9ला विषय देण्यात आलेला होता, सर्व शाळांमध्ये सर्वांगीण शिक्षणासाठी कोणत्या 5 गोष्टी करता येईल. आमच्या ग्रुपतर्फे डिस्कशन करून काही मुद्दे काढलेले आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम मी सन्माननीय पद्मा सरांना पाचारण करतो, ते मुद्दे स्पष्ट करतील.
नमस्कार. सर्व शाळांमध्ये सर्वांगीण शिक्षणासाठी कोणत्या 5 गोष्टी करता येईल, यामध्ये आम्ही पहिला मुद्दा घेतला हेल्दी स्कूल कन्सेप्ट. सर्वप्रथम आपण आपली ही शाळा हेल्दी असली पाहिजे याकडे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. हेल्दी या शब्दाचा अर्थ फक्त फूड नव्हे तर ती मातृभाषेकडे लक्ष देणारी असली पाहिजे. त्यानंतर हेल्दी फूड त्यामध्ये असलं पाहिजे, वॉटर, त्यानंतर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी त्यामध्ये असली पाहिजे, क्रिएटिव्हिटी ही त्या शाळेमध्ये जपल्या गेली पाहिजे, इनोव्हेशन यावर काम केलं पाहिजे, सोबत अभ्यासक्रम सुद्धा पूर्ण केला पाहिजे, मुलांचा कॉन्फिडन्स लेवल कसा वाढेल यावर सुद्धा आपल्याला काम करता आलं पाहिजे, क्रिएटिव्हिटी आणि व्हॅल्यू आपण जपले पाहिजे. या सगळ्या मूल्यांचा विचार करता आपण हेल्दी स्कूल बनवली पाहिजे असा आमचा पहिला मुद्दा आहे.
दुसरा मुद्दा आहे, शाळा ही विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून देणारी असली पाहिजे. वेगवेगळ्या संधी ही शाळांनी उपलब्ध करून दिली पाहिजे. त्यामध्ये जसं व्यावसायिक शिक्षण आहे, उद्योजकता आहे, या गोष्टी शाळेतून मिळायला पाहिजे. क्षेत्रभेट, सहली आहे, वेगवेगळे प्रकल्प, प्रयोग, आता जे कोडिंग आहे ते सुद्धा आपण शाळेतून देऊ शकतो. याशिवाय संगणक शिक्षण, या सगळ्या संधी शाळेने उपलब्ध करून दिल्या पाहिजे. तिसरा मुद्दा आम्ही घेतला की शाळेमध्ये कला व सृजनशील अध्ययन असलं पाहिजे. अर्थात संगीत, नृत्य, नाटक, चित्रकला, हस्तकला या सगळ्या गोष्टी शाळेने जपल्या पाहिजे. नंतरचा मुद्दा आहे, शाळा ही इको फ्रेंडली असली पाहिजे. अर्थात आपण वृक्षारोपण करतो, त्यासोबत रिसायकलिंगवर आपण भर दिला पाहिजे की जास्तीत जास्त पुनर्वापर कसा करता येईल. परसबाग तर आपण कंपल्सरी करतोच, यासुद्धा महत्त्वाच्या गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत. शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ती म्हणजे शाळा समाजाभिमुख असली पाहिजे. अर्थात आपली SMC active असली पाहिजे, लोकसहभाग शाळेला असला पाहिजे, पालकांचा सक्रिय सहभाग आपल्या शाळेला असला पाहिजे. या पाच गोष्टी जर कोणत्याही शाळेला, कितीही दुर्गममधली शाळा असेल तर ती टॉपवर बनू शकते. यामध्ये आम्ही भौगोलिक ज्या बाबी आहेत त्याला प्राधान्य न देता ज्या प्रत्यक्ष आपण करू शकतो त्या बाबींना प्राधान्य दिलेलं आहे. हे आमचे पाच मुद्दे आहेत. धन्यवाद.
त्यामध्ये तिघंजण सादरीकरण करणार आहोत. आम्हाला विषय आलं होतं की शाळामधील उपस्थिती वाढविण्यासाठी आपण काय करू शकतो. हा जनरल असा मुद्दा आहे. बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की उपस्थिती वाढवायची असेल तर आपण काय करू शकतो, परंतु आमच्या गटामध्ये जे काही मुद्दे आम्ही लिहिल्या गेले आहेत त्यावर आम्ही थोडासा प्रकाश टाकतो आहे की याच्यामध्ये पहिला मुद्दा होता की आकर्षक आनंददायी शालेय वातावरण तयार करणे, हा पॉईंट होता असा मुद्दा. आणि याच्यामध्ये आम्ही सब पॉईंट घेतले होते की यामध्ये बोलक्या भिंती असायला पाहिजे. जर आपल्याला मुलांची प्रगती किंवा उपस्थिती वाढवायची असेल तर शाळेमधला जो वातावरण आहे तो त्यातील बोलक्या भिंती ह्या कशा असायला पाहिजे, तर त्यामध्ये प्रेरणादायी, शैक्षणिक आणि माहितीपर अशा त्या बोलक्या भिंती असायला पाहिजे. त्यानंतर आहे शालेय बाग. आता शालेय बाग म्हटलं तर सगळ्यांना वाटेल की परसबाग. परसबाग नसून आपल्या शाळेमध्ये विविध फळांचे, फुलांचे असे अनेक प्रकारचे झाडं त्यामध्ये आले पाहिजे आणि त्याच्यातून एक नैसर्गिकरित्या प्रयोगशाळा निर्माण झाली पाहिजे, त्यामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढेल. त्यानंतर आहे खेळ साहित्य. आता बऱ्याच शाळेमध्ये काय होते आहे की विद्यार्थी संख्या भरपूर आहे, त्या प्रमाणामध्ये शाळेमध्ये खेळाचे साहित्य उपलब्ध नसतात आणि मग अशा वेळेस काय होते, जेव्हा आपण 4च्या नंतर जेव्हा खेळाची सुट्टी देतो आहे तेव्हा बऱ्याच विद्यार्थ्यांना खेळाचे साहित्य उपलब्ध होत नाही, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी निराशा येतो आणि मुले मग आपण एकदा एका साईडला जाऊन बसतात, त्यामुळे शाळेमध्ये जास्ती प्रमाणामध्ये खेळ साहित्य असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे खेळीमेळीचे वातावरण. आता शाळेमध्ये जर उपस्थिती वाढवायची असेल तर शाळेमध्ये प्रत्येक मूल हे विद्यार्थी आणि मित्र समवेत असायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्यामध्ये आपापसात भांडण नको. त्यामुळे विद्यार्थी शाळेत यायला रममाण होतील, आनंददायी वातावरणामध्ये यायला लागतील. त्यानंतर आहे विद्यार्थी सहभाग. जेव्हा आपण शाळेमध्ये एखादी कृती करत आहोत किंवा ॲक्टिव्हिटी घेत आहोत तर प्रत्येक विद्यार्थ्यांना समान असा सहभाग घ्यायला पाहिजे. त्यामुळे बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा असं वाटेल की आम्ही शाळेमध्ये जातो तर आम्हालाही आमचे शिक्षक आम्हाला समानतेने न्याय देतात. त्यानंतर आहे बैठक व्यवस्था. जेव्हा आपण वर्गामध्ये बैठक व्यवस्था करतो तर काय करतो की हुशार विद्यार्थ्यांना समोर घेतो आणि जे काही विद्यार्थी मागे असतात थोडंसं त्यांना मागे ठेवतो. पण तसं न करता प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक दिवशी समोर आणून त्याला बैठक व्यवस्था त्या पद्धतीनुसार आपल्याला करायला पाहिजे. अशा प्रकारे हा पहिला पॉईंट होता. आणि दुसरा पॉईंट मी सादरीकरण करण्यासाठी अनिल सोरते सरांना पाचारण करीत आहे.
शाळेतील उपस्थिती वाढविण्यासाठी दुसरा मुद्दा आहे, विद्यार्थी केंद्रित कृतीयुक्त भविष्यवेधी शिक्षण पद्धतीचा वापर आपल्याला शाळांमधून करायला पाहिजे. त्यासाठी शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.